दौंड शहरामध्ये मृत अवस्थेत अर्भक सापडल्यामुळे मोठी खळबळ माजली आहे. तब्बल सात अर्भक पाहून नागरिकांसह पोलिसांना सुद्धा धडकी भरली. नेमकं या अर्भकांचं प्रकरण काय बघूयात याचाच एक रिपोर्ट.
पुरोगामी महाराष्ट्रात अजूनही गर्भपात करून भ्रूण हत्या. दौंडमध्ये कचऱ्याच्या ढिगाऱ्यात सापडलं मृत अर्भक. चिमुकल्यांचे अवयव आढळल्यानं खळबळ. या कचऱ्याच्या ढिगाऱ्यात प्लास्टिकच्या बरण्यांमध्ये पोलीस काहीतरी शोधतायत. जसं पोलीस बरणी उलटून पाहतात तसं पोलीसही दबकतात. प्लास्टिकच्या बरण्यांमध्ये अर्भक भरून कचऱ्याच्या ढिगाऱ्यामध्ये फेकून दिल्याचा प्रकार हा Pune जिल्ह्यातील दौंड शहरालगत असणाऱ्या बोरावके नगर भागामध्ये उघडकीस आला आणि एकच खळबळ उडाली. वेगवेगळ्या प्लास्टिकच्या बरण्यांमध्ये एक अर्भक आणि मानवी शरीराचे काही अवशेष आढळल्यानं पोलीसही चक्रावून गेले. पोलिसांनी पाहणी अंती पंचनामा करून डॉक्टरांचे वैद्यकीय पथक या ठिकाणी बोलावलं. हे अर्भक आणि अवशेष ताब्यात घेण्यात आले असून हे या ठिकाणी कसे आले, कोणी टाकले याचा शोध आता घेतला जातोय. वैद्यकीय तज्ज्ञांच्या अहवालानुसार मग पोलीस पुढची कारवाई करतील.
एका कचरा अ, अ, टाकण्याच्या जागेवरती अ, काही बरण्या ज्याच्यामध्ये मृतावस्थेतील एक अर्भक आणि इतर सात ते आठ बरण्या ज्याच्यामध्ये अ, काही शरीराचे अवशेष असे त्या ठिकाणी आम्हाला असल्याबद्दल डायल एकशे बारावरती कॉल आल्यामुळे आमचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी त्या ठिकाणी रवाना होऊन त्या ठिकाणी अ, सदर घटनेची पाहणी करून तिथला व्यवस्थित पंचनामा करून त्या अनुषंगानं पुढील तपास चालू आहे.
सामाजिक संघटना, सरकारी यंत्रणा भ्रूण हत्येला आळा घालण्यासाठी प्रयत्न करतायत. मात्र महाराष्ट्रात आजही भ्रूण हत्या होत असतील तर खरंच आपण पुरोगामी आहोत का, आणि असू तर कोणत्या अर्थाने, असा सवाल उपस्थित होतोय. विशाल भोंग, pudhari news, Daund.